नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप सुंदर आणि भावनिक विषयावर बोलणार आहोत. Mother Krishna. कृष्ण म्हणजे आई. आपण देवाला अनेक नात्यांनी पाहतो, पिता, सखा, गुरु, स्वामी. पण देव आईसारखा असू शकतो का? हो, नक्कीच. आई म्हणजे काय? आई म्हणजे निस्वार्थ प्रेम. आई म्हणजे संरक्षण. आई म्हणजे क्षमा. आई म्हणजे आधार. आणि हे सगळं आपल्याला कृष्णामध्ये दिसतं. यशोदा आणि कृष्ण. यशोदा आणि कृष्ण, आई आणि बाळाचं नातं. पण हे नातं साधन होतं, ते दैवी होतं. यशोदा मायेला कृष्ण कधी देव वाटलाच नाही. तिला तो फक्त तिचा लाडका बाळ वाटायचा, ज्याला ती अंगाई गात झोपवायची, ज्याच्या मागे ती लोणी लपवायची, ज्याला ती रागवायची आणि क्षणातच कुशीत घ्यायची. तिच्यासाठी कृष्ण म्हणजे तिचं सगळं विश्व होतं. पण खरं पाहिलं तर कृष्णच तिचं रक्षण करत होता. जेव्हा पूतना आली विषारी दूध घेऊन, संपूर्ण गाव संकटात होतं, पण त्या छोट्या बाळानेच तिचा अंत केला. यशोदेच्या कुशीत खेळणारं बाळ सगळ्यांचं रक्षण करत होतं. जेव्हा घरावर संकट आलं, वादळ आलं किंवा कुठलाही अपशकून झाला, कृष्णाने स्वतः सर्व सांभाळलं. यशोदा आई होती, पण अनेकदा कृष्णाच तिची आईसारखी काळजी घेत होता. किती सुंदर आहे ना हे नातं? आईला वाटतं ती बाळाचं रक्षण करते, पण देव स्वतः तिच्या रूपाने तिचं आयुष्य उजळवत असतो. यशोदेने कधी विचारही केला नाही की तिच्या कुशीत संपूर्ण सृष्टीचा पालन करता आहे. तिला फक्त तिचा कान्हा दिसत होता. आणि कदाचित हीच खरी भक्ती आहे, देवाला देव म्हणून नाही, तर आपल्या लेकरासारखं प्रेम करणं. यशोदा आणि कृष्ण, आईच्या प्रेमात दडलेला देव आणि देवाच्या रूपात जपलेलं आईचं ममत्व. थोडा थांबा, सौम्य आवाजात. आपणही कधीकधी देवाला दूर शोधतो, पण तो आपल्या घरात, आपल्या नात्यांत, आपल्या प्रेमातच असतो. जय श्रीकृष्ण.
द्रौपदीचा हाक आणि कृष्ण. महाभारताच्या सभेत राजे, महाराजे, गुरुजन सगळे उपस्थित होते. पण त्या सभेत एक गोष्ट नव्हती, न्याय. द्रौपदीचा अपमान होत होता, तिच्या सन्मानावर आघात होत होता. ती एकटी उभी होती त्या भरलेल्या सभेत. तिने सर्वांना हाक मारली, भीष्म पितामह, द्रोणाचार्य, धृतराष्ट्र. पण कोणीही पुढे आलं नाही. सगळे शांत, सगळे मौन. त्या क्षणी द्रौपदीनं स्वतःची साडी पकडून ठेवली, स्वतःचं स्वतःचं रक्षण करण्याचा प्रयत्न केला, पण शक्ती संपत चालली होती. आणि मग तिने हात सोडले. दोन्ही हात आकाशाकडे उंचावले, डोळ्यात अश्रू आणि हृदयातून एकच शब्द उमटला, हे कृष्णा.
तो आवाज हाक नव्हता, तो पूर्ण समर्पण होता. आणि त्या क्षणी कृष्ण आईसारखा धावून आला. जशी आई आपल्या लेकराचा आक्रोश ऐकून सगळं सोडून धावते, तसाच कृष्ण धावून आला. द्रौपदीची साडी अखंड वाढत राहिली. अपमानाचा प्रयत्न करणाऱ्यांचे हात थकले, पण तिचा सन्मान अबाधित राहिला. त्या दिवशी कृष्णानं दाखवून दिलं, तो फक्त देव नाही, तो आईसारखा आहे. आईसारखाच मुलीचा सन्मान राखणारा, तिच्या अश्रूंना ओळखणारा आणि संकटात ढाल बनून उभा राहणारा. जेव्हा आपण सर्व दारे बंद झाल्यासारखं वाटतं, जेव्हा सगळे साथ सोडतात, तेव्हा फक्त एकच हाक पुरेशी असते, हे कृष्णा. आणि तो धावून येतो आईसारखा. पूर्ण विश्वासाने घेतलेली एक हाक संपूर्ण आयुष्य बदलू शकते. जय श्रीकृष्ण. गजेंद्र मोक्ष. गजेंद्र तो एक हत्ती, शहाणा, पण एका क्षणी संकटात अडकला होता. तो तलावात खेळत होता, पण अचानक एक मगर आला. हत्ती गलबलला. संकट इतकं मोठं की त्याचा सर्व सामर्थ्य संपलं. त्यानंतर गजेंद्रनं स्वतःच्या सामर्थ्यावर विसरलं आणि एकच हाक दिली, हे श्रीकृष्णा, मदत कर. ती हाक फक्त एक प्रार्थना नव्हती, ती पूर्ण मनातून उमटलेली गरज होती, अस्मिता होती, पूर्ण समर्पण. आणि त्या क्षणी कृष्ण आले. पाणे फोडून धावून त्या हत्तीवर आपली छाया टाकली. मगराचा तावडीतून गजेंद्र मुक्त झाला. संपूर्ण संकट संपलं. आई जशी मुलाला संकटातून बाहेर काढते, तसाच कृष्ण आपल्याला संकटातून काढतो. कधी आपण मदतीसाठी तडजोड करतो, कधी स्वतःवर अवलंबून राहतो, पण जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेने हाक मारतो, तेव्हा तो धावून येतो. गजेंद्र मोक्ष आपल्याला शिकवतो, संकट कितीही मोठं असलं, देव नेहमी आपल्या जवळ असतो, आईसारखा संरक्षण करणारा, प्रेमळ. त्याचप्रमाणे आपल्या हृदयातील हे कृष्णा ही हाक आपल्या आयुष्याचा मार्ग उजळवते. जय श्रीकृष्ण.
भगवद्गीतेतील प्रेम आणि आईचं प्रेम. गीतेत कृष्ण म्हणतो, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. जगाच्या सर्व नियमांचा, सर्व जबाबदाऱ्यांचा, सर्व बंधनांचा विसर करून केवळ माझ्याकडे शरण ये. अर्थात सगळं सोडून एक विश्वासपूर्ण हृदय घेऊन माझ्यावर अवलंबून राहा. आणि मग आपण पाहतो आई काय सांगते. काहीही झालं तरी तुझं दुखणं, तुझी चिंता सगळं विसरून आई म्हणते, माझ्याकडे ये. काही अपयश आले, काही संकट आलं, काही चुका झाल्या, आई नेहमी तयार असते तुला उचलण्यासाठी, तुझा आधार बनण्यासाठी. अरे बघा, कृष्ण आणि आई यांच्यात किती साम्य आहे. एकच प्रेम, एकच हृदय, एकच संदेश. माझ्यावर विश्वास ठेव, काहीही झाले तरी मी तुझ्या सोबत आहे.
गीतेतले कृष्ण आणि आई दोन वेगवेगळे रूपं, पण एकच भावना, अमर प्रेम, अविचल आधार, सर्व स्वीकृती. आणि जर आपण हे लक्षात घेतलं तर जीवनातील सर्व भय, सर्व चिंता कधीच आपल्याला ग्रास करू शकत नाहीत. म्हणूनच काहीही झाले तरी आईसारखा प्रेम आणि कृष्णासारखं संरक्षण आपल्याला नेहमी मार्गदर्शन करतात. जय श्रीकृष्ण. आपलं आयुष्य आणि कृष्ण. कधी आपल्याला वाटतं, देवाने माझं ऐकलं नाही, मी म्हणालो पण त्याने का ऐकले नाही? पण विचार करा, आई कधीकधी आपल्या मुलाला लगेच हवे असलेलं काही देत नाही. तिला माहिती असतं काय खरोखर त्याच्या हितासाठी योग्य आहे. कधी थोडा वेळ थांबवतो, कधी मार्गदर्शन करतो, कधी स्वतः अनुभव घेण्याची संधी देतो. तसाच कृष्ण आपल्याशी आहे. तो आपल्या आयुष्यात जे घडू देतो ते नेहमी आपल्या चांगल्यासाठीच असतं. आपण कधीकधी हे समजत नाही. कधी तो आपल्याला थोडं संकटात सोडतो, कधी आपल्याला थोडं थकवतो, पण शेवटी सगळं आपल्यासाठीच असतं. जसं आई आपल्याला योग्य मार्ग दाखवते, तसा कृष्ण आपल्याला आपल्या आयुष्याचा मार्ग दाखवतो. आणि जेव्हा आपण विश्वास ठेवतो, आपण समजतो, तेव्हा आयुष्याचा प्रत्येक क्षण आपल्याला शिकवण देतो आणि आपलं जीवन उजळवतो. कृष्ण आपल्या आयुष्यात नेहमी असतो, आईसारखा प्रेमळ आणि मार्गदर्शक. विश्वास ठेवा, सगळं जे घडतंय ते तुमच्या चांगल्यासाठीच घडतंय. जय श्रीकृष्ण.
भावनिक क्लायमॅक्स. कृष्ण आईसारखा. जर तुम्हाला आज एकटं वाटत असेल, जर तुमच्याकडे कोणी नसेल, जर आयुष्यानं थकवलं असेल, तर लक्षात ठेवा, कृष्ण आहे आईसारखा. तुम्ही रडाल तो ऐकेल, तुम्ही बोलाल तो समजेल, तुम्ही पडाल तो उचलून धरलेलाच आहे. तुमच्या प्रत्येक अश्रूंमध्ये, प्रत्येक हळूल्या हृदयाच्या धडधडीत तो तुमच्या सोबत आहे. फक्त एकदा मनापासून म्हणा, कृष्णा, तू माझी आई आहेस. आणि तुम्हाला जाणवेल शांतता, सुरक्षितता, प्रेम, जसं संपूर्ण विश्व तुमच्या भोवती थांबलंय, जसं कोणतीही भीती नाही. कृष्ण आईसारखा प्रेमळ, आपुलकीनं भरलेला, तुमच्या प्रत्येक क्षणात उपस्थित आहे. आणि मग तुम्ही जाणाल, तुम्ही एकटे नाहीत. तुमचं मन शांत आहे, तुमचं हृदय सुरक्षित आहे, तुमचं जीवन उजळलं आहे. जय श्रीकृष्ण. समाप्ती. देवाला फक्त घाबरू नका, त्याला भीतीने शोधू नका, त्याला प्रेम करा, त्याच्याशी बोला. तुमचे मन, तुमचे विचार, तुमचे अश्रू सगळे त्याच्याशी शेअर करा. त्याला आई म्हणून अनुभवा. जसं आई आपल्या मुलाला सुरक्षिततेची भावना देते, तसाच कृष्ण आपल्याला आधार देतो आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणी. कधी आपण एकटे वाटत असलो तरी, कधी संकट उभं राहिलं तरी, कृष्ण तुमच्या जवळ आहे. फक्त मनापासून हृदय उघडा, मुलासारखी विश्वास ठेवा आणि म्हणा, कृष्णा, तू माझी आई आहेस. तुम्हाला मिळेल प्रेमाची जाणीव, शांततेची अनुभूती आणि आयुष्याचा नवा प्रकाश. जय श्रीकृष्ण.